नमस्कार. बोल की. जानू रुसली बरं का आज, कारण की मला जायचंय रानात आणि मग आज जानूला मी धुणं धुवायला सांगितलंय, म्हणून जानू फुगली माझ्यावर. मग आता रानात कामं असल्यावर थोडंफार कामं करावं नाही का? मुलींनी कामच करावं लागतात थोडे थोडे, मग शिकायचं कधी? आणि तुला पण सुट्ट्या असल्या तरच काम सांगते ना. मग तू टायगर येतो तुझ्या जोडीला राव राव. मग तू रानातली कामं करते का? येते का माझ्या संग खुरापणी करायला? हा, इकडं बघ की. ही काय म्हणते की कसली पोरगी म्हणते ना, असली खडूस, ऐकत सुद्धा नाही. नाही बघायचं. आणि ती साडी कधी धुणार आहेस? होय ग, तिला साडीचा कोपरा सापडत नाही म्हणून तिने साडी मला तिकडे फेकून दिली. म्हणून ती मला नाही धुता येते, ती साडीचा कोपरा सापडत नाही. काय करावा? तू रोज कपडे धुवायला सांगते मी, म्हणजे मग तुला कपडे धुता येईल ना. चला मग आपण ना रानात गेल्यावर भेटूया. दिलं दिलं इकडं पाणी फेकून दिलं पार माझ्या अंगावर. <laughs> हसती ना मुरक्या मुरक्या. बरं आहे बाई, आगाव कुणीकडची, पप्पा सारखीच आहे. बघा रानात 9:45 वाजलेत. आमच्या जानूनीना धुणं धुतलंय, काल पण धुणं धुतलं होतं, कारण ना मला रानात जायचंय म्हणलं ती काम करू लागते. आता भांडे राहिले बरं का घासायचे. बाई थोड्या वेळ घासशील ना? नाही, ती घासणार आहे थोड्या वेळाने. आता दोघं मोबाईल बघत होते, पण आता मला रानात मोबाईल घेऊन जायचंय म्हणलं ती रुसून बसली. म्हणलं तू TV बघ. आणि मी रानातला व्हिडिओ सकाळी टाकलाय बरं का पहिली. रानातून आले बघा आता घरी, कांद्याची खुरापणी चालू आहे, म्हणजे पाऊस चालू झालाय. रानात पण थोडा थोडा पाऊस चालला होता बरं का, पण म्हणलं चला थोडा थोडा पाऊस चाललाय भुरभुरीचा, घाबरून जायचं म्हणलं तर खुरापणी होणार नाही. आम्ही तसं दिवसभर खुरापलं, पण आता बघा दिवस आता 6 वाजले, इतका पाऊस चालू झालाय. आता उद्या काय खुरापणी होणार नाही. कांद्यात इतकं गवात झालंय ना, काय सांगावं, तर मावा ना गवात, काय देव कोपलाय काय कोणास ठाऊक शेतकऱ्यावर. मला वाटतं सगळेच कोपलेत शेतकऱ्यावर. एक तर इकडून तिकडून माल थोडा चांगला आला ना की निसर्ग सगळं वाटोळं करून टाकतोय. आणि हातात तोंडाला घास आला ना, मार्केटला न्यायचं म्हणलं ना की तिकडून सरकार तिथं सगळं हे करून ठेवतोय की त्याला मालाला बाजारच भेटत नाही. माणसाने करायचं तरी काय करावं, शेतकऱ्याचं लय अवघड झालंय आता. तर हा पाऊस काय थांबाना, स्वयंपाक करायचा आहे मला. चला मग, आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां सगळ्यात जास्त आमचे व्हिडिओ बघत जा.
आमचे व्हिडिओ बघितले ना, तर ना काहीतरी चीज झाल्यासारखं वाटतं की आपण एवढ्या कामाच्या याच्यातून आपण व्हिडिओ बनवतोय, तर कुणीतरी आपले व्हिडिओ बघतोय म्हणून. थोडं शेतकऱ्याला सपोर्ट केला ना, तर शेतकरी बी एवढा फार मातीत गेल्यासारखं वाटत नाही शेतकऱ्याला. इकडं ते शेतीतलं चला कसं तरी होतंयच, थोडंसं आमच्या व्हिडिओला पण सपोर्ट करा, म्हणजे थोडंसं वर आल्यासारखं वाटेल आम्हाला बी. चला मग, बाय बाय.